सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांना दीपावली, पाडवा आणि भाऊबीजच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज फार फार महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहेत. संगमनेर नगरपालिकेत 2021 साली, म्हणजे 3 नोव्हेंबर 2021 साली 7 कोटी रुपये नाटकी नाल्याच्या सुशोभीकरणासाठी आलेले होते वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत. मित्रांनो, आज या महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहेत, कारण हा महत्त्वाचा विषय असा आहे का मुस्लिम समाजामध्ये जे लिडरशिप करत होते नगरपालिकेमध्ये, कारण नगरपालिकेचा कार्यकाल हा 31 डिसेंबर 2021 रोजी संपलेला आहे. त्यावेळेस नगरपालिका अस्तित्वात होती आणि या नगरपालिकेमध्ये बाळासाहेब थोराताच्या नेतृत्वाखाली, सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली त्यांची आई ही नगराध्यक्ष होती आणि मुस्लिम समाजाचे जे नगरसेवक निवडून गेलेले होते त्याखाली ते काम करीत होते. मित्रांनो, आज हे जे 7 कोटी रुपयेवर आपण चर्चा करणार आहेत, ते तो नाटकी नाला जो आहे, तो नाटकी नालाच्या संदर्भात हा शासनाचा एक परिपत्रक आहे की ज्याच्यात 7 कोटी रुपये शासनाने वितरित केले होते संगमनेर नगरपालिकेला नाटकी नाल्यासाठी. आणि जेव्हा हा विषय नगरपालिका अस्तित्वात असताना ह्या कामावर टेंडर निघणे गरजेचे होतं किंवा आपण ज्याच्या नेतृत्वाखाली काम करतोय नगरपालिकेमध्ये, त्यांनी नगरसेवकांनी त्यांना विचारायला पाहिजे होतं की तुम्ही याच्यावर टेंडर का काढत नाही? शासनाचे 21 कोटी 7 कोटी रुपये आलेले आहेत. असं असताना कोणीही या विषयावर मुस्लिम नगरसेवकांनी कोणीही त्यांना विचारलेलं नाही. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा विषय याच्यासाठी आहे का मुस्लिम एरियामध्ये जी नाटकी नाली वाहते त्याच्या दुर्गंधीचा वास, त्याचे डास, त्याच्यामुळे आजारी पडणारे लोक फार प्रमाण मोठं आहेत आणि समाज त्रस्त झालेला आहे. कारण ही जी गटर आहेत फार दिवसापासून वाहती तिथं आणि याच्यावर गांभीर्याने विचार करणे गरजेचे असताना या लोकांनी ते 7 कोटी रुपये, माझ्याकडं दुसरं एक शासनाचा परिपत्रक आहे म्हणतो माझ्याकडं, त्या परिपत्रकामध्ये यांनी 7 कोटी रुपये ते जे पोलीस स्टेशन समोर पाणीची टाकी आहे तिथं त्यांनी शॉपिंग सेंटर बांधला होता आणि तो शॉपिंग सेंटरचा ठेकेदार के के थोरात हे होते. आणि मित्रांनो, जेव्हा हे टेंडर काढलं तर यांनी यांच्या ठेकेदार आणि ठेकेदारांच्या बाबतीत आता पुढचं मी सांगणार नाही, कारण लोक आता इतके हुशार झालेले आहेत तर त्यांना माहिती आहे ठेकेदार कोण पोचतो, ठेकेदार कशासाठी लागतात आणि तेच तेच ठेकेदारांना आपण टेंडर कसं देतो. तर मित्रांनो, जेव्हा हे त्यांनी 7 कोटी रुपये शासनाकडून मंजुरी घेऊन तिथं वळवले तर त्यावेळेस कोणीही जे लिडरशिप करीत होते मुस्लिम समाजामध्ये नगरसेवक, ते एक शब्दही बोलले नाही. मित्रांनो, हे 7 कोटी गेल्यानंतर याचा हा टेंडर काढलेला आहे बघा, शॉपिंग सेंटरचं टेंडर काढलेलं आहे 7 कोटीमध्ये त्यांनी.
या विकास कामाच्या नावाखाली भूलथापा देतात मित्रांनो. म्हणून मुस्लिम समाजाच्या लोकांना आणि युवकांना, माझा खास करून युवक जे नवीन जनरेशन आहेत त्यांना माझं सांगणे आहे का तुम्ही आता जागे व्हा. समाजाला आज असे लिडरशिपची गरज आहे का सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्ष या नावाखाली समाजाकडून मतं घेणारे लोक कशा पद्धतीने तुमच्या बरोबर वागतात आणि तुमच्या बरोबर वागणारे जे नगरसेवक निवडून देतात तुम्ही, ते नगरसेवक तिथं जाऊन काय करतात? आणि परत आता नगरपालिका निवडणुका आलेल्या आहेत आणि ते लिडरशिप करायला पाहत आहेत. मित्रांनो, त्यांना हे जाब विचारा. स्टील प्लांटचा विषय मी तर बोलणार आहे, तो तो फार महत्वाचा विषय आहे. पण हे जे 7 कोटी रुपये गेले विकास कामासाठी आलेले, नाटकी नाल्यासाठी गेले, तर इथं कोणीही बोललेलं नाही आजपर्यंत. तुम्ही कोणत्या चॅनलला कुठं विचारलं का का सत्यजित दादा तांबे आलेले आहेत त्यांच्या घरी किंवा त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली चालणारी नगरपालिकेमध्ये अशा पद्धतीने झालेली घटना कधी कोणी विचारताना तुम्ही बघितलेलं आहे का? तर म्हणून आपल्याला सर्वांना माझं नम्र आव्हान आहे का आता बस झालं, आता किती दिवस सहन करतात आपण सर्व? आता सर्व भागामध्ये जे जे आम्ही उमेदवारी देऊ, आपण सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आता आपल्याला एक समाज, नवीन समाज निर्माण करायचा आहे आणि असे बोगस लोकांना त्यांची जागा दाखवा आणि नवीन समाज निर्माण करताना ही जबाबदारी मी घेतो. जावेद जागीरदार, तुम्ही मला कधी विचारू शकतात का नगरपालिका हा विषय वेगळा, विधानसभेचा विषय वेगळा, लोकसभेचा विषय वेगळा. ही जी निवडणूक असती नगरपालिकेची, ही जमिनीवरची निवडणूक असती. आपल्या रोज रोज दैनंदिन कामाच्या संदर्भातल्या विषयावर ही नगरपालिकेची निवडणूक असती. तुम्ही हा निकष त्या विधानसभा लोकसभेसाठी लावू नका प्लीज. मित्रांनो, कोणी काय बोललं, कोणी काय केलं, तुमची बुद्धिभेद करतात, या बुद्धिभेदाकडे जाऊ नका. तुम्ही डायरेक्ट ज्या विचारा का अशा पद्धतीने विकास ज्या व्हायला पाहिजे होतं ते झाले नाही, ते पैसे परत गेले. मग असे नगरसेवक, अशी लिडरशिप आपल्याला मान्य करायची आहे का समाजामध्ये? मनाला समाजाला नम्र विनंती आहे, समाजाच्या मुलांना, खास करून युवकांना, कारण युवकच ही क्रांती घडवू शकतात, युवकच बदल करू शकतात. तुमच्याकडे मला फार अपेक्षा आहे का यावेळेस होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये निश्चितच माझ्या आव्हानाला आपण प्रतिसाद देणार, कारण यावेळेस आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, आमचे नेते आदरणीय सुजयदादा असतील, आमचे नेते अमोल भाऊ खताळ असतील, हे सर्व आपल्याला एक आज नवीन समाज निर्माण करण्यासाठी माझ्या बरोबर आहेत. मित्रांनो, हे कुणी काय बोललं, कुणी काय केलं, हे विषय त्या बाजूला ठेवून हा विषय जो आहे नगरपालिकेचा, नगरपालिकेच्या माध्यमातून आपले जे भाग असतो, आपल्या भागामध्ये विकास करताना ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होतं, आपण असे नगरसेवक निवडून देतो का ते त्यांच्या मागे फिरतात आणि ज्या विषयावर बोलायला पाहिजे त्या विषयाला बगल देतात. आम्हाला माहीतच नाही, आम्हाला आमच्या समोर आलाच नाही विषय. अरे, अशी कुठे उत्तर असतात का यार?
तुम्हाला समाजाचं लिडरशिप करायची, समाजाचे नेतृत्व करायचं तुम्हाला, आणि खोटे नाटे किती दिवस तुम्ही लोकांना फसवणार आहेत? म्हणून आपल्याला मी आवाहन करतो मित्रांनो का यावेळेस नगरपालिकेमध्ये निश्चितच माझ्या आव्हानाला प्रतिसाद द्या. सर्व वार्डामध्ये आम्ही उमेदवार देऊ, ते उमेदवारांना आपण निवडून द्या. आपण निश्चित एक नवीन समाज निर्माण करू. खास कर युवकांना माझे आव्हान आहेत का आपण निवडणुका हातात घ्या आणि यांना जागा दाखवा. धर्म, जात पात हे बाजूला ठेवा. माझ्या आव्हानाला प्रतिसाद द्या मित्रांनो, निश्चितच आपण बदल घडू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.